नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट घेऊन आलोय. बघा, ज्या महिला सिंगल, विधवा किंवा घटस्फोटित आहे त्यांच्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या eKYC मध्ये येत असलेल्या तांत्रिक अडचणींवर सरकारने एक मोठा आणि निर्णायक तोडगा काढलेला आहे. केवळ तोडगाच नव्हे तर त्यांच्यासाठी ऑफिशियल GR देखील सरकारच्या वतीने लॉन्च करण्यात आलेला आहे. या GR मध्ये नेमकं काय म्हणण्यात आलं आहे, तसेच सिंगल, विधवा, घटस्फोटीत महिलांनी eKYC ची प्रक्रिया पूर्ण कशी करायची, या सर्व प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे कोणतीही माहिती न चुकवता हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. बघा, eKYC पोर्टलवर eKYC करताना प्रणाली कठोरपणे पतीचा आधार किंवा वडिलांचा आधार हे दोनच पर्याय स्वीकारत आहे. या तांत्रिक नियमामुळे राज्यातील लाखो पात्र भगिनींचा लाभ थांबवला होता. ज्या महिलेचे वैधव्यामुळे आयुष्य बदलले, ज्यांचा कायदेशीर घटस्फोट झाला आणि विशेषतः ज्यांना पतीने सोडून दिले, अशा परित्यक्ता पण कोणत्याही कायदेशीर घटस्फोटाचा कागद नाही, या सगळ्या महिलांसाठी ही eKYC प्रक्रिया म्हणजे केवळ एक तांत्रिक अडचण नव्हती, तो त्यांच्या अस्तित्व सिद्धतेचा प्रश्न होता. लाखो अर्ज प्रलंबित राहिल्याने योजनेचे मूळ उद्दिष्ट धोक्यात आले. या गंभीर तांत्रिक संकटावर सरकारने अखेर मोठा आणि निर्णायक निर्णय घेतला आहे. या नव्या शासकीय अध्यादेशात eKYC ची संपूर्ण प्रक्रियाच बदलण्यात आलेली आहे. बघा, पहिली महत्त्वाची घोषणा आहे, eKYC करण्याची अंतिम मुदत आता 31 डिसेंबर 2025 पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. आणि दुसरी महत्त्वाची म्हणजे सूट मिळवण्याची नवीन दोन टप्प्यातील विस्तृत प्रक्रिया जी आहे यामध्ये सांगण्यात आलेली आहे. बघा, ज्या महिलांना पती किंवा वडिलांची माहिती देता येत नाही त्यांनी आता खालील दोन सोप्या व महत्त्वाच्या टप्प्यात प्रक्रिया पूर्ण करायची आहे. हा पहिला टप्पा अत्यंत सोपा आहे आणि तो ऑनलाईन करायचा आहे. तुम्ही फक्त योजनेच्या पोर्टलवर जाऊन तुमचा स्वतःचा आधार क्रमांक वापरायचा आहे. आधार लिंक असलेल्या मोबाईल क्रमांकावर येणारा OTP टाकून तुम्ही तुमचे eKYC प्रमाणीकरण पूर्ण करायचे आहे. बरं, इथे सर्वात महत्त्वाची सूचना काय, तर या टप्प्यावर तुम्हाला प्रणालीने पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक विचारला तरी तुम्ही तो टाकायचा नाही. तुम्ही फक्त स्वतःचं eKYC पूर्ण करून थांबायचं आहे. तुमचा अर्ज प्रणालीत अपूर्ण म्हणजे पेंडिंग म्हणून दाखवत राहील. त्यानंतर आता दुसरा टप्पा बघा, आवश्यक कागदपत्रे जमा करून सूट मिळवा आणि लाभ निश्चित करा. आता हाच या सरकारी निर्णयाचा जो आहे आधारस्तंभ आहे. एकदा तुमचे स्वतःचे eKYC पूर्ण झाले की तुम्हाला तुमचे अपूर्ण राहिलेले काम ऑफलाईन पद्धतीने पूर्ण करायचे आहे. बघा, तुमच्या स्थितीनुसार जसे की विधवा, घटस्फोटित किंवा अविवाहित व वडील मृत यापैकी कोणत्याही कंडिशन किंवा स्थितीमध्ये तुम्ही असाल तर आवश्यक असलेले अधिकृत कागदपत्र उदाहरणार्थ मृत्यू प्रमाणपत्र किंवा घटस्फोटाचा आदेश तुम्ही तयार ठेवा. ही कागदपत्रे जमा करण्याचा उद्देश हा आहे की eKYCची अट पूर्ण करण्यास असमर्थ आहात हे प्रशासनासमोर कायदेशीररित्या सिद्ध करणे. याच आधारावर तुम्हाला पती किंवा वडिलांच्या KYC मधून सूट मिळेल. आता ही कुठे जमा करायचे आहेत? तर हे कागदपत्र घेऊन तुम्हाला तुमच्या परिसरातील अंगणवाडी सेविकेकडे जायचं आहे आणि 31 जानेवारी 2025 पूर्वी ते जमा करायचे आहे. कागदपत्र जमा केल्यावर अंगणवाडी सेविका त्यांची तपासणी करून तो अहवाल बाल विकास प्रकल्प अधिकारी आणि पुढे जिल्हा स्तरावर पाठवतील. प्रशासनाकडून ही कागदपत्रे अधिकृतपणे प्रमाणित झाल्यावर तुमच्या अर्जाला सूट मिळेल आणि तुमचा अर्ज आपोआप पात्र म्हणून गणला जाईल. बघा, आता तिसरी महत्वाची स्टेप काय आहे की कायदेशीर पोकळीत अडकलेल्या भगिनींसाठी सविस्तर उपाय देखील सरकारने केलेला आहे. eKYC प्रक्रियेत विधवा आणि घटस्फोटीत महिलांसाठी स्पष्ट मार्ग असला तरी सर्वात गुंतागुंतीचा प्रश्न आहे तो एकल महिलांचा, म्हणजे परित्यक्त्यांचा. त्यांच्याकडे कोणतेही कायदेशीर कागदपत्र नाही, ज्यामुळे सरकारी नोंदीत त्या विवाहित राहतात. या कायदेशीर संभ्रमातून मार्ग काढण्यासाठीचे आता खालील सविस्तर उपाय बघा. सर्वात पहिलं म्हणजे स्थानिक दाखल्याचा आधार घ्या. अशा महिलांनी सर्वात आधी त्यांच्या ग्रामपंचायतच्या ग्रामसेवक किंवा तलाठी किंवा शहरातील वार्ड अधिकारी किंवा तहसीलदार कार्यालयामार्फत परित्यक्ता किंवा एकल महिला असल्याचा अधिकृत दाखला मिळवण्याचा प्रयत्न करावा. हा दाखला हे सिद्ध करतो की जरी तुमचा कायदेशीर घटस्फोट झाला नसला तरी तुम्ही वास्तव्यात पतीपासून पूर्णपणे वेगळे आहात. हाच दाखला तुम्ही अंगणवाडी सेविकेकडे जमा करून सूट मिळवण्याची प्रयत्न करू शकता. आता बघा, दुसरं काय करू शकता, तर स्वतःची eKYC करा आणि सरकारी भूमिकेची वाट पहा. जर स्थानिक प्रशासनाकडून दाखला मिळण्यास विलंब होत असेल तर तुम्ही जास्त विचार न करता तातडीने फक्त तुमची स्वतःची eKYC पूर्ण करून घ्यावी आणि अर्ज अपूर्ण अवस्थेत सोडून द्यावा, कारण पुढील हप्ता मिळवण्यासाठी eKYCचा पहिला टप्पा पूर्ण करणे अनिवार्य आहे. महिला व बाल विकास मंत्र्यांनी स्वतः या तांत्रिक अडचणी दूर करण्याचे आश्वासन दिले आहे. या एकल महिलांच्या प्रश्नाची तीव्रता लक्षात घेऊन भविष्यात केवळ या श्रेणीसाठी एक वेगळा शासकीय निर्णय किंवा परिपत्रक काढला जाण्याची शक्यता आहे, ज्यात स्थानिक दाखल्याचा अधिकृत मान्यता मिळू शकते. तोपर्यंत कोणतेही पात्र महिलांनी धीर न सोडता फक्त eKYC पहिला टप्पा पूर्ण करून आपल्या स्थानिक प्रशासकीय अधिकाऱ्यांशी नियमितपणे संपर्क ठेवायचा आहे. लाखो महिलांसाठी eKYC प्रक्रियेतील तोडगा दिलासा देणारा असला तरी सध्याची तातडीची चिंता आहे ती नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार याची. ऑक्टोबर हप्ता जमा झाल्यानंतर अनेक लाडक्या बहिणी नोव्हेंबरच्या 1500 रुपयांची आतुरतेने वाट पाहत आहेत. सध्या राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमुळे आचारसंहिता लागू होण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत सरकारी निधी वितरणाबाबत नियम थोडे कठोर होतात. मात्र सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार नोव्हेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात हा हप्ता देण्याची दाट शक्यता आहे. सरकार निवडणुकीच्या मतदानापूर्वीच लाभार्थी महिलांना 1500 रुपयांचा लाभ देऊन मोठा दिलासा देऊ शकते असे संकेत मिळत आहेत. त्यामुळे महिलांनी गोंधळून न जाता येत्या 8 ते 10 दिवसात त्यांच्या खात्यावर लक्ष ठेवण्याची गरज आहे. 3000 रुपये मिळणार की फक्त एक हप्ता तुम्हाला मिळणार? तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत प्रत्येक महिन्याला पात्र महिलांना 1500 रुपये मिळतात. मात्र अनेक महिलांमध्ये नोव्हेंबर आणि डिसेंबरचे 3000 रुपये एकत्र मिळण्याची चर्चा आहे. यापूर्वी काही तांत्रिक कारणांमुळे किंवा सणासुदीच्या निमित्ताने 2 महिन्यांचे हप्ते 3000 किंवा त्याहूनही अधिक रक्कम 4500 रुपये एकत्र जमा झाले आहेत. सध्या नोव्हेंबरचा हप्ता येण्यास झालेला विलंब आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता नोव्हेंबर आणि पुढील महिन्याचा हप्ता एकत्र जमा होण्याची शक्यता अधिक आहे. म्हणजे तुम्हाला थेट 3000 रुपयेचा लाभ मिळू शकतो. 3000चा हप्ता एकत्र येणार की नाही याबाबत सरकारने अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही. मात्र तुम्ही तुमच्या खात्यात 1500 किंवा 3000 यापैकी कोणतीही रक्कम जमा होण्याची अपेक्षा ठेवा. तुम्हाला नोव्हेंबर किंवा डिसेंबर हप्ता वेळेवर मिळवायचा असेल तर तुम्ही GR मध्ये सांगितल्याप्रमाणे स्वतःची eKYC प्रक्रिया तातडीने पूर्ण करणे अनिवार्य आहे. ज्या महिलांनी eKYC केलेली नाही त्यांचे हप्ते रोखले जाण्याची शक्यता आहे. कारण की eKYC साठी सरकारने 31 डिसेंबर 2025 पर्यंत मुदतवाढ दिली असली तरी नोव्हेंबरचा हप्ता मिळवण्यासाठी तुमचा अर्ज सक्रिय असणे आवश्यक आहे. या योजनेत लाभ मिळवण्यासाठी फक्त दोनच गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तुमचा अर्ज पात्र असावा आणि तुमचे eKYC पूर्ण असावे. तर आजच्या व्हिडिओतून हे स्पष्ट होते की सरकारने एकल महिलांना सूट देऊन सन्मानाने सामावून घेण्यासाठी एक ऐतिहासिक तोडगा काढला आहे. या संपूर्ण प्रक्रियेचा अंतिम निष्कर्ष अत्यंत महत्त्वाचा आहे. eKYC साठी आता फक्त तुमचाच आधार पुरेसा आहे. दोन महत्त्वाच्या तारखा पुन्हा एकदा लक्षात ठेवा. 31 डिसेंबर 2025 तुमच्या स्वतःच्या आधार क्रमांकाचा वापर करून eKYCचा पहिला टप्पा पूर्ण करा. 31 जानेवारी 2025 आवश्यक असलेले मृत्यू प्रमाणपत्र, घटस्फोटाचा आदेश किंवा एकल असल्याचा दाखला आपल्या अंगणवाडी सेविकाकडे तात्काळ जमा करा. हा शासकीय निर्णय केवळ तांत्रिक अडचण दूर करत नाही, तर संघर्ष करणाऱ्या महिलांच्या लढ्याला अधिकृत मान्यता देतो. सूट मिळवण्याची नवीन प्रक्रिया तुम्हाला तुमच्या हक्काचा लाभ मिळवून देईल. तुमचे काम आता एकच आहे, या अचूक माहितीचा उपयोग करून तातडीने तुमची प्रक्रिया पूर्ण करा आणि ही महत्त्वाची बातमी प्रत्येक गरजू महिलेपर्यंत, ज्यांना अजूनही संभ्रम आहे, त्यांच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.